नमस्कार, मी राजेश गायगवाळे, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याचा माजी जिल्हाध्यक्ष. पाठीमागच्या 4 दिवसापासून आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस कोयना परिसरामध्ये पडत आहे, चांदोली परिसरामध्ये पडत आहे आणि त्यामुळं कोयना धरणातून जवळपास 1 लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जात आहे. कालच आपण बघितलं, आज आता मी ताकारी इथं कृष्णा नदीच्या पुलावरती आहे. कालच्या दिवशी जवळपास या ठिकाणी 38-39 फुटावर असणारी पाण्याची पातळी आज कोयना धरणातून विसर्ग वाढवल्यामुळं तब्बल 51 फुटावरती आलेलं आहे, पुलावरती पाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, जलसंपदा विभाग पूर्णपणे सज्ज आहे. नागरिकांनी या पुराच्या पाण्यामध्ये येऊ नये, कुठलीही चुकीची दुर्घटना होऊ नये यासाठी सर्व ती खबरदारी या ठिकाणी घेतली जात आहे. आणि आज या माध्यमातून माझं आव्हान आहे की नागरिकांनी काळजी घ्यावी. नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि जर पाऊस वाढत राहिला, पाठीमागं अजून पाऊस कमी झालेला नाही, तर ही पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. तरी सतर्कता नदीकाठच्या कुटुंबांनी घ्यावी. योग्य त्या पद्धतीनं पुराचं पाणी घरामध्ये येण्याची वाट न पाहता आपण स्थलांतरित व्हावं आणि प्रशासन पूर्णपणे जिल्ह्यामध्ये आपत्ती व्यवस्था सज्ज आहे. प्रशासनाची जबाबदारी प्रशासन पूर्णपणे पार पडताना दिसत आहे, परंतु नागरिकांच्या सोबत आम्ही वंचित बहुजन आघाडी निश्चितपणानं आहे. माझा नंबर आपण या माध्यमातून नोट डाऊन करून घ्यावा, 9595354545. जिल्ह्यामध्ये कुठंही आपल्याला मदत न मिळाल्यास आम्हाला तात्काळ वंचित बहुजन आघाडीला संपर्क करावा. आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रशासनासोबत संपर्क करून आपल्याला योग्य ती मदत उभा करतील, एवढीच या निमित्तानं मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की पाऊस सध्या सुरू आहे, नद्यांची पातळी वाढते, कुणीही युवक असतील, युवकांनी या ठिकाणी स्टंटबाजी करू नये आणि नागरिकांनी देखील स्थलांतर होण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.